नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News twenty वनमध्ये आपले स्वागत करते. खामलीतील शेतकऱ्यांच्या रस्त्याचा वाद मिटला. मिलिंद देशमुख यांच्या हस्तक्षेपामुळे मार्ग मोकळा. खामली गावातील शेतकऱ्यांच्या र शेताकडे जाण्याचा मार्ग अडविल्याने निर्माण झालेला वाद शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नागपूर जिल्हा उपसंपर्क प्रमुख मिलिंद देशमुख यांच्या हस्तक्षेपानंतर अखेर संपुष्टात आला आहे. गावातील सरपंचांनी काही शेतकऱ्यांविरोधात कटकारस्थान करून पाणंद रस्ता बंद केल्याने शेतकऱ्यांची मोठी गैरसोय झाली होती. या समस्येने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी मिलिंद देशमुख यांची भेट घेऊन वस्तुस्थिती दर- निदर्शनास आणली. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन देशमुख यांनी तात्काळ तहसीलदारांवर हल्लाबोल करत जाब विचारला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची मागणी केली. देशमुख यांच्या दणक्यानंतर प्रशासनाने तातडीने दखल घेत शेतकऱ्यांच्या शेताकडे जाण्याचा मार्ग पुन्हा सुरू केला. या कारवाईबद्दल गावकऱ्यांनी मिलिंद देशमुख तसेच तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाचे आभार मानले आहे. धन्यवाद.